आमच्या रूम आहेत. हे पण आहे तिकडे. हे रोपवे आहेत. प्रणय रेडी झाले ट्रेकला आणि मम्मा. इथे आमचे दोघां फंडर आहेत. मगाची प्रणय आली आहे. प्रांजल, प्रणय नाही. आम्ही आता पुढे ट्रेकला सुरुवात केली आहे. तर रोपवे समोर बघू शकतो. रायगड चालायला सुरुवात केलेली आहे. हा, नाणे घाटाने चालायला सुरुवात केलेली आहे. नाणे दरवाजा, घाट नाही, नाणे दरवाजा. अरे बघा, ह्या तर दोघी थांबल्यात फोटो काढण्यासाठी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
आता आम्ही महादरवाजापर्यंत आलो आहे.
कुठे आहे महादरवाजा? हा आहे महादरवाजा. आणि प्रणय आमची पोचले. माग माग प्रांजल पण कलिंगड खात पोचते आणि हर्षना पण पोचलेली आहे.
आता आम्ही रायगडावर पोहोचलेलो आहोत finally after 1.5 hours.
चलो, हे माणसं कलिंगड खात्यात थकून थकून आल्यावर. बघा, चालेल ते खाली.
हा, ये लवकर. चल, माझा गाडी, माझा गाडी. बाजारपेठेकडे चाललो आहोत. ते बघू शकता, ही आहे बाजारपेठ, शिवकालीन बाजारपेठ आहे. बाजारपेठा परिसर आहे. इकडे हो पण.
पुरंदर महापराक्रमी रणधुरंधर राजाधिराज महाराज, क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज की
जय. ही आहे बाजारपेठ. केवढी मोठी बाजारपेठ तुम्ही बघू शकता. बघायला चालली आहे प्रणया प्रांजल. हो, प्रवास चालू हो. टकमक टोक, हे टकमक टोक आहे. थांबा जरा, फोटो काढ.
आता रायगडा किल्ल्यावर आलो आहोत आणि चुकीला माफी नाही म्हणजे टकमक टोक आणि हा आहे टकमक टोक.
हे बघू शकता, हे आहे टकमक टोक. इथनं लोकांना ढकलून दिलं जायचं. टोक आणि हा टकमक टोकचा परिसर आहे.
जिवंत राहू शकतो आणि हे सांगू शकतो.
हो, ट्रॅम्पोलिन ठेवते खाली.
आणि हे आहे आपला महादरवाजा. आणि हा एक मेन गेट.
आणि कारल्याची ते एकविराई गोंधळाला या, कारल्याची ती एकविराई गोंधळाला या ग, कारल्याची ती एकविराई गोंधळाला या ग. घोड्यावर स्वारी बघा, घोड्यावर स्वारी, भक्तांच्या दारी देव उभा तो मल्हारी, भक्तांच्या दारी आता उभा तो मल्हारी, भक्तांच्या दारी आता उभा तो मल्हारी. आणि पिवळ्या भंडाऱ्यावरी मल्हारी कार पुरुषा. येलकोट, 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 येलकोट. आणि पिवळ्या भंडाऱ्यावरी मल्हारी कार तुरुसाव. आणि जेजुरीच्या खंडेराय गोंधळाला, हे जेजुरीच्या खंडेराय गोंधळाला याव, जेजुरीच्या खंडेराय गोंधळाला याव. जमले सारे देव इथं, जमले सारे देव, जमले सारे देव इथं, जमले सारे देव. आणि तुळजापूरचे भवानी माता.